रेल्वेचा भीषण अपघात, मागून आलेल्या मालगाडीची कंचनजंगा एक्सप्रेसला धडक, 5 जणांचा मृत्यू, युद्धपातळीवर बचाव कार्य सुरू. पश्चिम बंगालमधील दार्जिलिंग जिल्ह्यात रेल्वेचा भीषण अपघात झालाय. मागून आलेल्या मालगाडीने प्रवाशांनी भरलेल्या कंचनजंगा एक्सप्रेसला जोरदार धडक दिली. सोमवारी सकाळी 8:45 सुमारास ही घटना घडली. यात कंचनजंगा एक्सप्रेसमधील 5 प्रवाशांचा मृत्यू झाला असून अनेक जण जखमी आहेत. मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त होत असून अनेक जण अडकल्याची शक्यता वर्तवली जात आहे. आतापर्यंत 25 जणांना बाहेर काढण्यात यश आले आहे. घटनास्थळी युद्धपातळीवर बचाव कार्य सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार आसाममधील सिलचर ते कोलकातामधील सियालदह दरम्यान धावणारी कंचनजंगा एक्सप्रेस सियालदहला जात होती. न्यू जलपाईगुडीजवळ असलेल्या रंगपाणी स्टेशनजवळ एका मालगाडीने तिला मागून धडक दिली, असे सब्यसाची डे, मुख्य जनसंपर्क अधिकारी, नॉर्थ फ्रंटियर रेल्वे NFR यांनी सांगितले. कटिहार विभागीय रेल्वे व्यवस्थापक DRM Katihar यांच्या म्हणण्यानुसार 10 ते 15 जणांचा मृत्यू होऊ शकतो. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ही धडक इतकी जोरदार होती की एक्सप्रेसचे 2 डबे एकमेकांवर चढले, तर 2 ते 3 डबे रुळावरून उतरले. धडक बसताच प्रवाशांचा एकच आरडाओरडा झाला. टक्कर झाल्यानंतर पॅसेंजर ट्रेनच्या किमान 2 बोगी रुळावरून घसरल्या. पर्यटकांचा हंगाम सुरू असल्याने ही ट्रेन प्रवाशांनी खचाखच भरली होती. हजारो पर्यटक उत्तर बंगालमधील हिल स्टेशन आणि शेजारील सिक्कीमला भेट देत असतात. दार्जिलिंग जिल्ह्यातील दुःखद रेल्वे अपघाताविषयी जाणून धक्का बसला. जिल्हा दंडाधिकारी, डॉक्टर आणि रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. मदत आणि बचाव कार्य युद्धपातळीवर सुरू आहे, असे पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी सांगितले. तर रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनीही या घटनेवर दुःख व्यक्त करत रेल्वे, NDRF आणि SDRFच्या वतीने युद्धपातळीवर बचाव कार्य सुरू असून वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आहेत. जखमींना रुग्णालयात हलवण्यात येत आहे, असे सांगितले.
ये अभी थोड़ा गंभीर है। ये आप देख रहे हैं Kanchanjunga एक्सप्रेस है, ये पीछे यहाँ पे खड़ा था और पीछे से एक मालगाड़ी आके उसको ठोक दिया। 3 बॉगी अभी तक डिरेल्ड हुआ है, 5 फैटल्टी हुआ है, कैजुअलिटी हुआ है 5 अभी तक हम रेस्क्यू कर लिया है। और मालगाड़ी का जो आगे का इंजन है वहाँ पे गैस कटर लगेगा, RPF भी आगे है, हम लोग लोकल PS से आगे है, ठीक है।
सर, डेथ कैजुअलिटी कितनी हुई है
अभी तक जो हिसाब है 5 हुआ है, ठीक है।
और कितने लोगों की मौत हुई है?
5 का मौत हुआ है अभी तक, ठीक है।
अच्छा, और कितने इंजर्ड हुआ है?
इंजर्ड अभी तक 25 to 30 nearly, but the injuries are not fatal. We have already rescued them with their luggages. এবং এখানে हम लोग लोकल का एम्बुलेंस भी हम लोग अरेंज कर चुके हैं, ठीक है। वो जो पैसेंजर्स हैं हम लोग उन लोग को बाहर निकाल के एक यहाँ पे एक मदरसा में कैंप भी सेटअप किया है, वहाँ पे लेके जा रहे हैं और वहाँ से फिर आगे बस लेके NJP तक लेके जा रहे हैं।
सर, कैसे हुआ था सर इंसिडेंट, कैसे हुआ था सर?
इंसिडेंट पीछे से मालगाड़ी आके ये कांचनजंगा जो एक्सप्रेस है, मालदा कांचनजंगा एक्सप्रेस है, इसको पीछे से कॉलिशन हो गया, ठीक है।
और उसके बाद में ये इंसिडेंट हुआ है।
Thank you. या।
सर, आपका।
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Darjeeling, Paschim Bengal.